मा. Hi guys, good morning. सकाळ झालेली आहे, लेट झाली आज माझी सकाळ. काल जाम डोका दुखत होता, क्रिकेट खेळायला गेलेलो ना उन्हाळ्यामध्ये, भरपूर डोका दुखत होता काल. आज भूक पण लागले भरपूर. आईला आईला सांगतो काहीतरी बनवायला आज. आई काय बनवायला घेतली आज?
चण्याच्या पिठाचा पोला.
काय?
चण्याच्या पिठाचा पोला.
ओके गाईज, आज चण्याच्या पिठाचा पोला बनवायला घेतले. थांबा दाखवतो तुम्हाला मी. गाईज आहे बघा काय काय घेतले माहिती आहे का? कोथिंबीर घेतली, टोमॅटो घेतले, मिरच्या, कांदा, या काय काकडी आणि यो यो स्पेशल आहे आमचा.
शेकटाचा शेकटाचा पाला.
हा काय
शेकटाचा पाला शेवग्याचा.
शेवग्याचा पाला घेतले आम्ही, आम्हाला आवडतं, त्याच्यात जाम गुण गुण आहेत त्या पाल्यामध्ये. घे चल टाक एक साथ. मग याच्यानंतर याच्यात गाईज माझ्यासाठी विदाऊट ऑइल टाक ना, अजून मोठा कर एकदा.
हम्म,
गाईज इकडं बघू रव्याचा काहीतरी चालले. तिने कधी लाईफमध्ये चूल नाही पेटवली, चूल चूल पेटवायचा प्रयत्न चाललाय. हा
गेली बिजली.
विजली मग पेटो ना, पेटो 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 पेटो
द्या ना, पेटवून द्या ना. नाही येत. अहो लय हा गेला हवामान. द्या ना जरा, द्या ना, पेटवून द्या ना.
नाही पेटो पेटो, अरे पेटो.
नाही हो, द्या ना. अहो नाही हो, बाबूला घेऊन कसं करू?
आईला आहे ना अजून चूल पेटवायची माहित नाही. पेटो ना पेटो. हा
बाबूला घेऊन कसं करू?
बाबू धर. <laughs> चूल नाही पेटवायची माहित अजून हिला. पेटो ना, एक काम कर ना, बारीक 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 या टाक त्याच्यात.
टाकले.
कुठे आहेत?
ते जळाले.
धर काय मोबाईल पकड, चल मी दाखवतो. चला कुठे
द्या ना पेटवून.
गाईज, हिला चूल नाही पेटवत आहे अजून. ही कसली ही कसली कोकणी आहे ती? बोलतात आम्ही कोकणी आहेत.
पण आम्ही मुंबईला राहिलो.
हा, हे बोलता आम्ही कोकणी आहेत बोलतो. काय बाबा आम्हाला हे आम्हाला ते अशी करत राहतं.
आम्ही कोकणीच आहेत, समजलं.
यांच्या यांचा एकदम बेस्ट बेस्ट गोष्ट काय माहिती आहे का? यांचं जो गाव आहे ना, गावाच्या बाजूलाच समुद्र आहे, बस त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. दिसता हा आम्ही गावाला हे, आम्ही गावाला ते. आता पोला झाले आपला, आता खाता जाम भूक पण लागले. काल पण जेवलो नाही, एकदाच जेवलो रात्री. रात्री जेवलेलो.
तो काढतो का तो?
हा
तो खोलतो.
घे ना, यो काय टोमॅटोचा आहे तो, मिरची टोमॅटोचा आहे. गाईज आमचा शोरीचा बघा पोला, त्याला पण बनवले. हा तेल नाही, हा घी आहे. आणि त्याला तेलात नाही काय बनवत. गाईज आता मी चाललो पोला खायला, बाहेर बसतो. हे रव्या बाबूला पण पोला घेऊन या का, बनवले आताच. हा खुर्ची माकली ती पूर्ण, म्हणून लगे बघ किती हुशार
नाही, मी बसलेलो, पाणी सांडलंय ते.
ते. या पुस ना कशामध्ये तरी, एक फडका पण ठेवायचा ना, इथं पुसता येतं.
पाणी सांडलंय ते.
एक नंबर. जायचो चण्याच्या पिठाचा पोला आणि त्याच्यासोबत टोमॅटो सॉस ना. हिच्या तोंडाला पाणी सुटले, बस सांगल कोणाला. शौर्य तुझ्या पण ना पाहिजे का तुला? पाहिजे तुला ना शौर्यच्या पण पाहिजे का तुला? हा
हा देते थांब.
जो लागला रडाला. बाबू तिखट आहे यो, तुला दुसरा बनवले थांब. गाईज बघा झोपून खातोय हो. पण तू झोपून कसा त्या त्याला यावं येईल? घे वरती. असा का ठेवले त्याला? मांडीवर घे ना.
हात लावा ना, गरम आहे ना. हे बघ.
हम्म घे वरती ये. हे दात आल्यान. हे बघ, हे हे बघ, दाखव
हम्म. येऊन दे,
दाखव ना.
येऊन दे ना. पाहुणे बोला.
काही बघितला कसा खातोय हो?
जावयांना दाखव, जावयांना. जावयांकडे कर फोकस. तुम्ही खिचडी बनवलेली ना, त्याची रेसिपी मयुरीने घेतली. हा, तर आता मयुरी करते. आता भात आणि डाळी उकडायला टाकले आहे.
हा अंगणवाडीतून कॉल आलेला, पोलिओ द्यायला चाललोय बाबूला, जादूला. बुलेट घेऊन चाललोय. चल ये.
आई आई थांबा, काय करू नका. लगेच पोलिओ देऊन येतोय, पोलिओ देऊन येतोय.
आमच्या बाबूला आता पहिला पोलिओ आहे का याचा?
नाही ते पोलिओ ते निळेवाले हा
मग ड्रॉप. मग याच्या याला पहिले कधी दिलेला?
दिलेत ना.
कधी दिलेला?
मग नाही, पहिलंच आहे.
पहिला आहे ना.
हॉस्पिटलला एकदाच दिलाय, झाला तेव्हा.
हा मग गाईज आमच्या बाबूला पोलिओ द्यायला चाललोय. चला सॉरी, पोलिओ द्यायला चाललोय.
<laughs>
दो बूंद जिंदगी की. हा बाबू, दो बूंद जिंदगी की. हा चला बस, चल बस बस, ठीक आहे चल.
चला फिरवा नाही का हे लागल ना.
मा
पाया पण कोणी आलं तर सांग मग तिला.
हा, नाही तर हात
टोपी घालायच्या, टोपी घाल, अरे टोपी घालायच्या. इकडं बघ, हे काय, हे माल मी काढतोय ना बाबू, इकडं बघ ना समोर. काय टोपी घातली का? हा टोपी घातली, हा टोपी घातली का? ए टोपी घातले, टोपी घातली तुझ्या. बोला टोपी काढा, बोल ना, ओढ ना मगाच सारखी.
बुंग जायचंय, चल चल.